म्हणजे समुद्री मीठ असावं आणि ते काचेच्या बाटलीमध्ये किंवा काचेच्या बाउलमध्ये भरून ठेवायचं. सगळ्यात पहिल्यांदा घराचं मुख्य द्वार जे ओलांडून आपण आतमध्ये येतो, जर आपण या खडे मिठाचं एक लाल रंगाचं कापड घेऊन त्याची पोटली किंवा पिशवी केली किंवा बारीक पुरचुंडी केली तर ती पुरचुंडी दरवाजाच्या वरती लावायची, जी सहज कोणाच्या दृष्टीस पडणार नाही अशी. म्हणजे जेव्हा आपण बाहेरून काम करून थकून येऊ त्यावेळेस जी निगेटिव्ह एनर्जी आपल्याबरोबर आणू ती निगेटिव्ह एनर्जी घराबाहेर सोडून, म्हणजे त्या मिठाच्या पुरचुंडी घालून आपण जेव्हा घरात येतो त्यावेळेस ती कटकटी, काळजा, दुःख, संकट हे सगळे दूर ठेवून येतो. मग अशा वेळेस ती ते मीठ किती गुणकारी आहे पहा, की जे आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी देतं, निगेटिव्ह एनर्जी ॲब्सॉर्ब करतं, मग ते ओलं होतं, त्याचा रंग बदलतो आणि मग ते आपल्याला टाकून द्यावं लागतं. मग ते टाकून दिल्यानंतर म्हणजे निगेटिव्ह एनर्जी त्यात पूर्ण सोक झालेली असते, ते मीठ ड्रेन करून टाकायचं आणि नवीन मीठ स्वच्छ वाटी घासून, काचेची वाटी किंवा काचेचं बाउल किंवा काचेची बरणी घासून त्याच्यामध्ये पुन्हा कोरडं मीठ भरून मिठाचा उपयोग आपण करू शकतो. त्याचप्रमाणे दरवाजाच्या या पुरचुंडीला जर पाणी सुटलं तर ती पुरचुंडी आपल्याला बदलावी लागते. आता दुसरं ठिकाण आहे आपली तिजोरी, कारण आपण जे कष्टाने पैसे मिळवतो ते आपण घरी असणाऱ्या आपल्या तिजोरीमध्ये ठेवतो. मग त्या तिजोरीमध्ये जास्तीत जास्त पैसा साठला पाहिजे, त्याचा विनियोग चांगल्या कार्यासाठी व्हायला पाहिजे आणि तिथला जो पैसा आहे तो स्थिर राहिला पाहिजे. त्याच्यासाठी आपण एक काचेची वाटी घ्यायची आणि त्याच्यामध्ये हे खडे मीठ भरायचं आणि त्याच्यामध्ये 4 ते 5 लवंगा घालायच्या. आता या लवंगा का घालायच्या, तर लवंगा या शुक्र आणि बुधाच्या अंमलाखाली येतात पहा, आणि मीठ हे चंद्र आणि शुक्राच्या अंमलाखाली येतं असं मी तुम्हाला, म्हणजे डबल शुक्र झाला पहा, की त्या मिठामध्ये पण शुक्र आहे आणि लवंगेमध्ये पण शुक्र आहे आणि बुध आहे जी आपली बुद्धी स्थिर ठेवतो आणि जो पैसा येईल तो स्थिर राहण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न हा केला जातो. म्हणून तिजोरीमध्ये <coughs> मिठाच्या वाटीमध्ये लवंगा ठेवायच्या की ज्याच्यामुळे आपल्याला कॅश फ्लो चांगला राहील, की जिथे जिथे आपण पैसे किंवा आपल्या दागिने ठेवतो तिथे जर ही वाटी ठेवली तर त्यापासून आपल्याला चंद्र दोनदा शुक्राचं आणि बुधाचं म्हणजे ते धन वापरण्याची बुद्धी पण चांगली होते आणि ती स्थिर राहते.